मुंबईतील हवेचा सरासरी दर्जा मध्यम श्रेणीमध्ये असला तरी गोवंडीच्या शिवाजीनगर परिसरात सलग दुसऱ्या दिवशी वाईट हवेची नोंद. मुंबईच्या हवेचा गुणवत्ता निर्देशांक काल 119 वर. मुंबईतील महालक्ष्मी रेसकोर्स आणि कोस्टल रोडची मोकळी जागा मिळून एकूण 295 एकरवर जागतिक दर्जाचं सेंट्रल पार्क उभारलं जाणार. प्रस्तावित सेंट्रल पार्कचा आराखडा आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर सादर करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली उपजिल्हा रुग्णालयाला आयुष्यमान भारताचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी यांनी दिली अचानक भेट, आरोग्य सेवेचा घेतला आढावा. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये भिक्खू संघाचा चारिका सहवास उपक्रम पार पडला. यावेळी भंते प्रज्ञानंद थेरो यांनी केलं मार्गदर्शन. गेल्या काही दिवसांपासून मालेगाव मनमाडसह ग्रामीण भागात थंडीचा जोर कायम. मालेगावचा पारा 9 तर निफाडचा पारा चक्क 6.5 अंशावर. 3 महिने उलटून देखील पाचोरा तालुक्यातील पूरग्रस्त मदतीपासून वंचित. 16 सप्टेंबरला अजिंठा डोंगरातील मुसळधार पावसानं हाहाकार उडवला होता आणि या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका शिंबाडसह पाचोरा तालुक्यातील अनेक गावांना बसला. बांगलादेशानं कांद्याची आयात चौपट केल्यामुळे लासलगाव मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात सुधारणा. अशातच लाल कांद्याला प्रति क्विंटल 2300 रुपये तर उन्हाळी कांद्याला 2200 रुपयांचा भाव. अकोल्याच्या बार्शी टाकळीमध्ये नाफेड मार्फत सुरू असलेल्या सोयाबीन आणि कापूस खरेदी प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांच्या हक्काचं उल्लंघन होत असल्याचा आरोप. शेतकरी एल्गार समितीकडून तहसीलदारांना निवेदन. पैठणमध्ये कार्यकर्त्यांना आणि भगिनींना जर त्रास दिला तर काळा कोट घालून मी कोर्टात उभा राहील, रामराजे नाईक निंबाळकरांनी विरोधकांना दिला इशारा. तर डोक्यावर परिणाम झाल्यानंतर काही माणसं अशीच विधानं करतात असं म्हणत भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरांनी दिलं प्रत्युत्तर. मेक्सिको देशामध्ये भीषण विमान अपघात. एक छोटं खासगी विमान कोसळून 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू. अपघात इतका भीषण की विमानाचं लँडिंग होताच परिसरात लागली आग. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.